जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. बहुजन विकास आघाडीची एक खूप चांगली कार्यकर्ता पूनम पागदरे दिदी ह्यांचा काल मला फोन आलेला की त्यांच्या सासऱ्यांना काहीतरी त्रास झालेला आहे. सासरे बरोबर, सासऱ्यांना काहीतरी त्रास झाला, स्ट्रोक आलेला आणि त्यामुळे त्यांच्या राईट साईडला भरपूर प्रॉब्लेम झालेला. तर त्यामुळे ते दोन तीन दिवस हॉस्पिटलाइज होते आणि सकाळी साडेसहाला कामाला निघणारा माणूस ऑल ऑफ अ सडन कोसळला आणि त्यांना चालायला देखील त्रास हो- येताना ते वॉकरने आलेले, म्हणजे एक पाऊल पण त्यांना स्वतःहून चालता येत नव्हतं. आणि आता ट्रीटमेंट नंतर काय फरक पडलाय जाणून घेऊया. बाबा, तुम्हाला काय त्रास होता?
इथे ना वॉकर आलो.
वॉकरने आलंय. हां,
आता उभं राहता काही चालतं आणि
आता त्रास नाही झाला. मांडी किती दिवसानंतर घातली?
झालं.
बरेच दिवस. किती? दोन महिने, तीन महिने, वर्ष, दोन वर्ष?
हो, वर्ष झालं.
वर्ष झालं. वर्षाच्या अगोदर त्यांनी मांडी घातली नव्हती, आज त्यांनी मांडी घातलेली आहे. कसं वाटतं उपचार?
ठीक आहे.
हे जे आता बोलतायत ना, यांना बोलायला पण स्पष्ट येत नव्हतं, त्यामुळे ते बोलायचं टाळत होते, कारण त्यांचा उच्चारच होत नव्हता. त्याच्यामध्ये फरक आहे.
हो.
इथे चेहरा दुखत होता, दुखतोय आता कमी झाला.
हो, कमी झालं.
ओके, ठीक आहे. ह्यांच्या सुपुत्राला विचारूया, कारण दोन दिवस बाबा काय त्रासात होते, त्यांच्या मुलाला जास्त चांगल्याने माहिती आहे. तर पूनम पूनम पागदरे दिदी यांचे मिस्टर, दादा नमस्कार. आज बाबांना तुम्ही घेऊन आलेले आहात. तुम्हाला काय फरक वाटतं, काय फरक दिसला? आलेले तेव्हा कसे होते, आता कसं वाटतं, जरा सांगा.
खूप बरं वाटलं.
ते भरून आले त्यांना, बघा सरांना भरून आले, कारण त्यांच्या पप्पाची परिस्थिती त्यांनी बघितलेली. Anyway sir, no problem, he'll be all right. आपण त्यांना परत धावतं करूया. बोला, तिकडे लोक ऐकतात.
चालताना बरं बघून बरं वाटलं.
चालताना बघून बरं वाटलं. येताना कसे आलेले? तुमच्या सपोर्ट शिवाय ते एक खुर्चीवर उठू पण शकत नव्हते.
बाबा.
बाबा जरा उठून चालून दाखवा व्हिडिओमध्ये. खाली उतरा आरामात, हा पहिलं स्थिर उभे राहा, नंतर हळूहळू एक एक पाऊल उचला, एकदम सावकाश. व्हेरी गुड. हा या, हा आधी उभे राहा, स्थिर उभे राहा. छोटे छोटे पाऊल उचलायचं, हा जास्त धावायचं नाही, छोटे छोटे पाऊल उचला. व्हेरी गुड, क्या बात. हे बघा, वॉकरने चाललेले व्यक्ती स्वतःहून चालतायत.
वाव.
या बाबा परत या, सावकाश सावकाश. बघा बाबांनी स्वतःहून टर्न पण घेतला, टर्न पण घेतलाय.
हम्म.
क्या बात. या बाबा या, बसा, इथेच बसा. व्हेरी गुड. तर मित्रांनो, हा चमत्कार इथे होतोय.
सावकाश.
तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलेलं,
फिजिओथेरपी.
किती दिवसासाठी?
त्यांच्यावर.
त्यांच्यावर आहे. तरी पण बोलले ना दहा पंधरा दिवस तरी लागतील बोलले असतील ना. तुम्हाला अपेक्षा होती एका दिवसात पप्पा चालू लागतील. तर हा चमत्कार होतो फक्त Naadbrahma Naturopathy. आणि आमची टॅगलाईनच आहे, दिल के दर्द के अलावा शरीर के हर दर्द का इलाज किया जाता है. काकांना आता विचारलं, काकांनी सांगितलं त्यांचे गुडघे दुखत होते, त्यांचे पोटऱ्या दुखत होते आणि त्यांना मांडी घालता येत नव्हतं. तर आज पहिल्यांदा त्यांनी एका वर्षानंतर मांडी घातली आहे. गुडघे पण कमी दुखतात, गुडघे पण कमी दुखतात. That's it मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय, जय श्रीराम.